साधी सोपी आणि झटपट बनणारी लाल भोपळ्याची भाजी आज आपण इथं बघतोय. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. तर चला पटापट बघूया लाल भोपळ्या.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी गंगाफळची म्हणजेच लाल भोपळ्याची भाजी घेऊन आली आहे. तर चला पटापट रेसिपीला सुरुवात करूया.
बघा, इथं मी लाल भोपळा घेतलाय पाव किलो. आता तो बारीक करून घेऊया. इथं मी बारीक तुकडे करून घेतले लाल भोपळ्याचे अशा पद्धतीने. आता आपल्याला तेल लागणार आहे 3 पळी. त्याच्यामध्ये हिरवी मिरची, आलं, लसूण, जिरं याचं वाटण लागणार आहे. लाल मिरची फोडणीला, हिंग, चिंच, थोडासा गूळ, जिरं, मोहरी, हळद, कोथिंबीर आणि जिरा धना पावडर, चवीनुसार मीठ. तर चला सगळ्यात अगोदर आपण कढईमध्ये आहे ना जे 3 पळी तेल घेतले ते टाकणार आहोत. आता आपल्याला तेल छान गरम होऊन द्यायचे. बघू शकता इथं तेल गरम झालेले आहे. आता आपल्याला फोडणीला एक एक चमचा जिरं मोहरी टाकून घ्यायची. जिरं मोहरी चांगली तडतडून द्यायची. तडतडली की आपण जे लाल सुकी मिरची घेतली ती फोडणीला टाकायची. बघू शकता 2 तुकडे घेतलेत. आता हिंग टाकणार आहे मी. हिंग झालं की आपण जे वाटण करून घेतले हिरवी मिरची, अद्रक, लसूण, जिरं ह्याचं वाटण करून घेतले ते टाकायचे. आणि ह्या भाजीला हिरव्या मसालाच मध्येच ही भाजी खूप छान लागते. आता व्यवस्थित तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचे हे आपण जे हिरवी मिरचीचं वाटण टाकले ते छान परतून घ्यायचं. व्यवस्थित परतलं गेलं की आपल्याला त्याच्यामध्ये आहे ना, मी अजून थोडं टाकते, मला थोडं कमी वाटते कारण की पाव किलोच्या मानाने आपल्याला भाजीला थोडं कमी वाटत होतं म्हणून अजून टाकलं. आता त्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची अर्धा चमचा आणि व्यवस्थित परत एकदा हलवून घ्यायचे. व्यवस्थित हा मसाला झाला की आपण ज्या फोडी तयार करून घेतल्यात लाल भोपळ्याच्या, लाल भोपळा, गंगाफळ प्रत्येक ठिकाणी त्याला वेगवेगळं बोलतात, तर ते मी फोडी धुवून घेतल्यात स्वच्छ, तर त्या आपल्याला ह्याच्यामध्ये ह्या मसाल्यात ॲड करायच्यात. पूर्ण त्यातलं पाणी काढून टाकले मी. आता व्यवस्थित ह्या मसाल्यात आपल्याला त्या परतून घ्यायच्यात. बघू शकता व्यवस्थित वर खाली करून झालं की आता आपल्याला त्याच्यामध्ये आहे ना बेडगी चटणी टाकणार आहे. थोडासा कलर यायला, लाल तिखट नाही आहे कारण की आपण ऑलरेडी हिरवी मिरची टाकलेली आहे, त्यामुळे कलर येण्यासाठी लाल तिखट टाकले बेडगी चटणी. आणि 1 ते 1.5 चमचा मी धना जिरा पावडर टाकली. आता चवीनुसार आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ टाकायचे. बघू शकता आता हे व्यवस्थित हलवून घेऊया. सर्व आपण ड्राय मसाले जे टाकलेत ते व्यवस्थित त्या गंगाफळला किंवा त्या लाल भोपळ्याला लागले गेले पाहिजेत, त्या हिशोबाने त्याला व्यवस्थित हलवून घेऊया.
बघू शकता इथं आपलं हलवून झालेले. आता ही चिंच मी थोडीशी धुवून घेतली होती, ती ह्याच्यामध्ये टाकायचं. थोडासा आंबट, थोडासा गोडपणा खूप छान लागतो ह्या भाजीला. आता चिंच टाकून परत एकदा हलवायचं आहे. बघू शकता आपल्याला आहे ना गूळ, हा गूळ आहे ना लगेच नाही टाकायचा, थोडंसं वाफेवर ही भाजी होऊन द्यायची आणि मग थोड्या वेळाने गूळ टाकायचा. आता आपण झाकण ठेवूया 1 ते 2 मिनटं, थोडी वाफ येऊ द्या. थोडंसं हलकंसं शिजलं की आता आपल्याला त्याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे. आता बघूया आपण 1 ते 2 मिनटं आपण झाकून ठेवलं होतं. बघा छान असं त्याला पाणी पण सुटले व्यवस्थित. आता गूळ टाकून घेऊया त्याच्यामध्ये. खूप जास्त नाही टाकायचा, थोडासा टेस्ट भाजीची बदलण्यासाठी. आणि आता कोथिंबीर टाकून हलवून घेऊया व्यवस्थित. आणि हलवल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा झाकण ठेवून परत 2 ते 3 मिनिटासाठी झाकून ठेवायचे, जोपर्यंत ही भाजी पूर्ण शिजली जात नाही. अजून थोडीशी कच्ची आहे, 50% शिजली गेली, अजून थोडी बाकी आहे. तर परत एकदा झाकण लावू आणि 2 ते 3 मिनिटासाठी झाकून ठेवूया बारीक गॅसवर. बघू शकता इथं आपली भाजी पण झालेली आहे. आता आपण ती शिजली का बघूया. बघू शकता एखाद्या चमच्याच्या किंवा अशा काट्याच्या चमच्याच्या साहाय्याने बघा अतिशय छान अशी मऊ शिजली आहे, छान झाली आहे. आता आपण ती सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा आपली गंगाफळची भाजी इथं तयार झालेली, झटपट बनती 5 ते 10 मिनिटात. चपाती भाकरी कशाबरोबर सुद्धा ट्राय करा, आवडली असेल.
मी दाखवलेल्या झटपट बनणाऱ्या लाल भोपळ्याच्या भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.